हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता ना मी आणलेली आहे मच्छी. जसं तुम्हाला काल मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, आज मी मच्छीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे मस्तपैकी. तर छानपैकी मच्छी बनवणार आहे, कारण आता येणार आहे मार्गशीर्ष महिना लागेल, तर त्याच्या अगोदर आपलं सगळं जे जे आवडतं आहे ना ते ते सगळं खाऊन घ्यायचं. तर आता मार्गशीर्ष महिना लागेल, त्याच्यामुळं म्हटलं की आता कालच अंडा करी झाली, आज बनवणार मच्छी. त्यानंतर उद्या परवा काय बनवायचं ते मी तुम्हाला नक्की शेअर करते. तर आता मी ह्या मच्छीमध्ये ही कुप्पा आहे आणि दुसरी आहे ती मांदेली. तर कुप्प्याचं कालवण आणि मांदेली तळायला असं हे मच्छी आणलेली मी. तर आता त्या धुवून स्वच्छ झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी ना थोडंसं लिंबू पिळलं. लिंबू पिळल्यानंतर मच्छीची टेस्ट जी आहे ती छान लागते खरंच. तर मस्तपैकी लिंबू पिळून झालेला आहे, हळद मीठ लावून झालेलं आहे आणि आता थोड्या वेळासाठी ते मी तसंच ठेवून देणार आहे. तोपर्यंत म्हटलं आता भाकरी आणि भात करून घ्यावा, म्हणजे त्या भाकरीच्या तव्यामध्येच आपल्याला मच्छी तळायला. तर आता भाकरी तीन करते आज, बाजरीच्या भाकरी मच्छीच्या कालवणासोबत बाजरीच्या भाकरी मी बनवणार आहे मस्तपैकी.
तर आता ना मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मसाला, मच्छी मसाला, जो आपल्याला करी मसाला आणि फ्राय मसाला हे दोन्ही मिळून हे दोन्हीमध्ये टाकू शकतो. तर याच्यामध्ये मी मच्छी करी मसाला, फ्राय मसाला टाकते आहे. त्यानंतर हळद मीठ तर आपण आधी लावून घेतलं होतं, लिंबू वगैरे लावून घेतलं होतं. त्यानंतर मग मी इथं पेस्ट केली लसणाची आणि ह्याची, आणि ती पण ह्याच्यामध्ये टाकली. घरचा थोडासा मसाला होता तो पण टाकला ह्याच्यामध्ये आणि मस्तपैकी मिक्स करून घेतलं. तर तुम्ही असं वाटत असेल तुम्हाला की तीन तीन हे कशासाठी, म्हणजे हे वेगळं ते वेगळं ते वेगळं. तर एक मी आता ज्यात हे टाकलं आहे ना अद्रक लसणाची पेस्ट, तर ते तळायचं आहे, बाजूचं आहे ते त्याचं कालवण करायचं आणि त्याच्या बाजूचं पण तळायचं आहे. तर असं. तर आजची मच्छी केली होती ना आज भरपूर, म्हणजे अक्कांनी पण लय त्याला हे केलं, म्हणजे नाही का खूप छान झाले, खूप कौतुक करत होते दोघं पण. अक्का पण कौतुक करत होत्या आणि मिस्टर पण. आणि मच्छी पण मला चांगली भेटली होती आज. मला मच्छी कुपा जो आहे तो 150 रुपयाला मी आणला होता. आणि ही मच्छी ती आहे ती ती स्वस्त असतेच, तुम्हाला माहितीच आहे, पण कुपा 150ला भेटला होता. आणि खूप छान, म्हणजे जसं चिकनचे पीस आपण जसं तळल्यावर नाही का 65 जे आपण करतो चिकन 65, तसेतले मच्छीचे पीस कसे लागतात तसेच एकदम लागत होते मस्तपैकी. 65मधल्या चिकनचे पीस जसे लागतात ना तसे एकदम सॉफ्ट असे मच्छी झाली होती आणि खूप छान लागत होती टेस्ट पण. ते अद्रक आणि लसणाची टेस्ट पण बरोबर बसली होती. आणि जे आपण हे टाकलं होतं लिंबाचं तेल रस पिळून टाकला होता, त्याचं पण एकदम मस्त असा फ्लेवर आला होता त्याला. आणि एकंदरीत मच्छी एकदम छान झाली होती, कालवण पण छान झालं होतं. असू शकतं की ते ताजी ताजी असल्यामुळं, मच्छी ताजी ताजी असल्यानंतर त्याचं ते रस्सा जो आहे तो त्यामध्ये छानपैकी उतरतो आणि त्याच्यामुळे पण मच्छीला जास्त चव येते छानपैकी. तर तसंच झालं होतं मस्तपैकी छान असं हे झाली होती, मस्त छान टेस्टी झाली होती. सगळे मला नाव घेत होते, वेदांत दिदी हे सगळेजण नाव घेत होते, मम्मा खूप छान झाली मच्छी म्हणून. तर आता आपण हे मच्छी जी आहे ते तळायला टाकलेली आहे आणि छान थोडा वेळ झालं की मी हे करायला घेते, पलटते. तर त्याचा कलर पण छान झाला होता आणि मच्छी सगळीच खूप टेस्टी झाली होती. खूप मला नावजत होते, त्याच्यामुळं ना मला असं वाटलं की हे मच्छीचा व्हिडिओ जो आहे तो टाकावा.
तर आता मी कालवण करणार आहे. तर तुम्हाला कढई दिसत असेल किती छान अशी चकचक दिसते, तरी पण थोडंसं जे कानं आहेत त्याला त्याच्यामध्ये थोडंसं ते निघलं नाही व्यवस्थित. तर मच्छी सॉरी कढई जी आहे ती मी ह्यानी घासलेली आहे, ते काळा साबण जे आणलेलं ना त्यांनी घासलेली, त्याच्यामुळे एकदम छान छान असं चमकते ती. तर आता यामध्ये तेल टाकून आपण ही मच्छी जी आहे ती छान असं तळून घेणार आहे. तळून म्हणजे एक प्रकारे त्याचं पाणी जोपर्यंत आटत नाही त्याचं अंगचं पाणी तोपर्यंत आपल्याला ती फ्राय करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग तिला कालवणमध्ये टाकते, जसं मी दरवेळेस करत असते तसं. दुसरीकडं आपली जी फ्राय मच्छी होती ती पण आपली झालेली आहे तळून, मस्तपैकी असा कलर आलेला आहे आणि छान झालेली आहे, शिजलेली आहे, फ्राय झालेली आहे छानपैकी. तर हे काढून घेते. अजून बाकीच्या मच्छी ज्या आहेत त्या पण मला फ्राय करायला टाकायच्या आहेत. तर कालवणातली मच्छी जी आहे ती फ्राय करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी तेल टाकून त्याच कढईमध्ये इथं थोडंसं कोकम जे आहे ते टाकले आणि त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. कोकम टाकल्यामुळे टोमॅटो मी एकच टाकलेला आहे आणि जेणेकरून आपले जास्त आंबट नाही झालं पाहिजे, टेस्ट छान आली पाहिजे पण जास्त आंबट नाही झाले पाहिजे. त्यानंतर आपला रोजचा जो मसाला मी करते चिकनच्या आणि ह्याच्या कालवणाला, तो सगळा मसाला ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये पण घरचा मसाला आणि मगाशीचा जो फ्राय करी मसाला होता तर तो पण याच्यामध्ये टाकून घेतला आहे. अक्काचं पण एकीकडे कालवण होतं आणि आपलं दुसरीकडे कालवण होतं आहे. तर छान मसाल्याला तर्री सुटल्यानंतर, तेल सुटल्यानंतर त्यामध्ये मी पाणी टाकलं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपली मच्छी जी आहे ती ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता ही छान 5 मिनटं आपल्याला छान उकडून घ्यायची, म्हणजे जोपर्यंत त्याला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे.
आणि इथं आपले चला दोन्ही कालवणं झालेले आहेत. आकाचे पण कालवण झाले आणि आपलं पण कालवण झालेले मस्तपैकी. आता ह्याला थोडंसं मी तर्री येईपर्यंत थोडंसं असं ठेवणार आहे बारीक गॅसवरती. आणि त्यानंतर मग आपलं कालवण, आपला स्वयंपाक सगळा झालेला आहे. मच्छी पण तळून सगळी झालेली आहे. तर चला या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी जेवण करूया. तर खूप छान चविष्ट अशी मच्छी जी आहे ते आपण सगळ्यांना वाढूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.